नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्यात अनेक ठिकाणी पुराच्या पावसाने अनेक घरे व कुटुंब उद्ध्वस्त झाली असून एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत नैसर्गिक आपत्तीग्रस्त कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूची मदत पुणे येथील संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानच्या वतीने महाड येथील नागरिकांना करण्यात येणार आहे. या भागातील महिला कार्यकर्त्या साधना मिश्रा, मंदाताई गायकवाड, राजश्रीताई जाधव, वेणुताई गायकवाड, भीमाताई मुले, रेश्मा अत्तार, प्रतिभा थोरात, मनीषा कांबळे या महिलांनी स्वतः पुढाकार घेऊन सदर जीवनावश्यक वस्तूंची पॅकिंग करून सदर मदत पिंपरी चिंचवड पुणे येथून महाड येथे रवाना करण्यास सज्ज करण्यात आली आहे. R S T C news, Pimpri Chinchwad, Pune.
जय भीम. रमाबाई नगर रावीत इथून मी वेणू गायकवाड येऊन बोलते. सगळ्या काम करणाऱ्या महिला आहेत, त्या महिलांना घरोघर जाऊन ते मदतीचा हात मिळवलाय आणि दिले, त्यांना बी माझा धन्यवाद आणि नाही देणाराचा बी धन्यवाद. असं काय आम्ही नाराज नाही. जय भीम. रमाबाई नगर रावीत इथून मी वेणू गायकवाड येऊन बोलते. सगळ्या काम करणाऱ्या महिला आहेत, त्या महिलांना घरोघर जाऊन ते मदतीचा हात मिळवलाय आणि दिले, त्यांना बी माझा धन्यवाद आणि नाही देणाराचा बी धन्यवाद.
नमस्कार सर्वांना. महाड, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, कराड या ठिकाणी जे भयानक परिस्थिती आहे सध्याची, पूर आलेला आहे, त्याच्यामध्ये अनेक संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. तर माझा माझी स्वच्छ संत गाडगे महाराज स्वच्छता अभियानांतर्गत आमच्या महिलांनी एक असं काय म्हणतात संकल्प निर्माण केला की तो प्रत्येक घरापर्यंत गेला पाहिजे. आम्ही जे आज घेतलेलं आहे लोकांकडून अन्न, धान्य, कपडा, हे त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम आम्ही आज एकदम जोशाने करतोय. तर ही आम्ही अशी आमची भूमिका असेल की हे प्रत्येक गरजूवंत गरजूवंतापर्यंत पोहोचेल. आणि आमचे हे दे दान देणारे आहेत हे सगळे पिंपरी चिंचवड, सांगवी, भोसरी, फुलेनगर, वल्लभनगर, घरकुल, चिखली, मोशी या ठिकाण ठिकाणावरून जी आम्हाला मदत मिळाली आहे त्यांचे आम्ही खरंच आभार व्यक्त करतोय.
पाहत आहोत की नैसर्गिक आपत्ती आलेली आहे आणि एक माणुसकी धर्म म्हणून आणि माणसा माणसानी माणसाला मदत करावी असा एक माणुसकी धर्म म्हणून आपण या ठिकाणी मदत करत आहोत. तर सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि इथल्या पूरग्रस्त परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी एक आत्मिक आणि बाकीची काही आर्थिक मदत असेल की वस्तू स्वरूपात मदत असेल ती सर्वांनी मदत करावी अशी सर्वांना विनंती करते आणि इथे थांबते. नमो बुद्धाय. जय भीम. जय भीम.